नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर चला आज पुन्हा एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे हिरव्या वाटणामधला कोळंबी मसाला. पटकन तयार होणारी रेसिपी आहे, कारण की ह्यासाठी आपण कमीत कमी साहित्याचा उपयोग करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे साफ केलेली कोळंबी घ्यायची आहे, स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची आहे 4 ते 5 वेळा आणि ह्यामध्ये हिरवं वाटण आपल्याला ॲड करायचं आहे, कारण की ही सर्व कोळंबी आपण मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. तर सर्वात आधी इथे 1 चमचा हिरवं वाटण मी घेतलेलं आहे. हिरवं वाटण कसं तयार करायचं ह्याची पूर्ण रेसिपी मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ जाऊन एकदा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हिरवं वाटण ॲड केल्यानंतर अर्धा लिंबाचा रस मी इथे वापरलेला आहे, त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी छान असं मॅरिनेशन करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. मी रेसिपीला सुरुवात करत आहे. सर्वात आधी पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे, तो छान पहिल्यांदा परतवून घेणार आहे. इथे कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड करायचं तर करू शकता किंवा नाही केलं तरी काही हरकत नाही. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. आता हे सुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ना, ती सुद्धा ॲड करून घ्यायची आहे. कोळंबी सुद्धा इथे तेलावरती आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. तर आता इथे आपल्याला आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करायचे आहेत. मसाले ॲड करायचे की नाही हे सर्व ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कारण की लहान मुलांना नुसती हिरव्या वाटणामधली कोळंबी बनवून दिली ना तर अगदी आवडीने खातील. तर आता इथे मी थोडेसे मसाले ॲड करणार आहे. लाल तिखट, हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा घरगुती मसाला आणि चवीनुसार थोडंसंच मीठ इथे मी वापरणार आहे, कारण की आपण मॅरिनेशन करताना मिठाचा वापर केला होता. मसाले ॲड केल्यानंतर हे सर्व आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे.
सर्व छान एकजीव करून झालं की आपल्याला एक वाफ द्यायची आहे आणि सर्व मसाले आणि कोळंबी छान अशी शिजवून घ्यायची आहे. एक वाफ दिल्यानंतर इथे आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, रंग किती सुरेख आलेला आहे आणि हे सर्व किती छान असं जबरदस्त दिसतंय. खोटं नाही बोलत, पण असा कोळंबी मसाला आहे ना, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, कारण की घमघमाट तर अक्षरशः पूर्ण घरभर पसरलेला होता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी खूपच आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ते ह्यासाठी कारण की ह्यामध्ये हिरवं वाटण आपण वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर अतिशय कमी साहित्यामध्ये ही पूर्ण रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर आता जेवणाचं ताट वाढायला घेऊयात आपण. कोळंबी मसाला आणि तांदळाची मऊ लुसलुशीत अशी भाकरी, काय भन्नाट कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकता. हा कोळंबी मसाला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूपच छान लागतो. तर मंडळी, आवडली का नाही रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि असा कोळंबी मसाला तुम्ही ट्राय करा तुमच्या घरातल्यांसाठी आणि त्याचबरोबर तुम्हीसुद्धा त्यांच्यासोबत खा, मस्त एन्जॉय करा. तुमचा संडे असो, मंडे असो, कुठलाही दिवस असू दे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या.